असताना अशा स्वरूपाची बातमी येण्याचं कोणतंही कारण नाही आता प्रसारमाध्यमातूनच बातम्या तयार होत आहेत तर प्रसारमाध्यमानेच त्यांना उत्तरं उडकत बसावं तर त्याला प्रत्येक बातमीला उत्तर, बात उत्तर देणं हे मुश्किल आहे मला कोणी संपर्क केलेला नाही माझ्या सर्व आमदार जे आमचे आहेत त्यांचा सकाळपासून माझा संपर्क झाला सगळे जागेवर आहेत कुणीही कुठं जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही अजिबात नाही निष्ठावंत भाजपवरती अन्य काही लोक पाहिजे जेणेकरून त्यांना आहे आता त्या पक्षातले जे निष्ठावंत आहेत त्यांचा तो प्रश्न आहे तो ते पक्षाचा त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहेत त्याबद्दल ते सगळे सहन करतायत आता त्याला आज आपण मी त्याच्यावर कशाला भाष्य करू मी दिल्लीला कधीच गेलेलो नाही अलीकडच्या काळात त्यामुळे बैठक होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही मी आमच्या हायकोर्ट सुप्रीम कोर्टात केस चालू होती इलेक्शन कमिशनमध्ये केस चालू होती त्यावेळी मी माझ्या पक्षाचं महाराष्ट्रात काम करत होतो त्यामुळे मी दिल्लीलाच अलीकडे अनेक महिने कदाचित त्यापेक्षा जास्त काळ असेल मी दिल्लीला गेलेलो नाही त्यामुळे माझी कोणाशी भेट होण्याचा संब प्रश्न उद्भवलेला नाही तुमच्या मुलाला लोकसभेचं तिकीट द्यावं स्वरूपाचे पुढच्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी तशी माझी कोणाशी चर्चा झालेली नाही आणि राष्ट्रवादी म्हणजे पवारसाहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने हातकनंगले किंवा सांगली या ठिकाणी प्रतीक पाटील उभा राहू शकतो का याची चाचपणी आम्ही केली दोन्हीकडून चांगला प्रतिसाद आहे पण त्याचा विचार अजून आम्ही कुणी केलेला नाही आता हा प्रश्न तिकडं विचारायला पाहिजे ना तुम्ही आपण कसं काय बोलणार दुण दुण नहीं था नहीं था जे था प्रश्न जे प्रश्न तिकीट त्यांच्याकडे उमेदवार आता बरेच चेहरे तिकडे गेलेले आहेत पण जनतेच्या मनात काय आहे ते निवडणुकीनंतरच कळेल आपल्याला तुम्ही आता म्हटलं की त्यांचा नावाला खूप चांगला प्रतिसाद आहे पण तिथून विद्यमान खासदार प्रतीक पाटील हे पर्यायी मार्ग स्वीकारतील का असा एक प्रश्न उपस्थित होते तशी एक चर्चा खूप स्थानिक लेवलला आहे परंतु राजू शेट्टी यांनी आमच्याशी कोणती चर्चा केलेली नाही आघाडीची चर्चा ज्यावेळी झाली त्यावेळी त्या मतदार मतदारसंघाची त्या ठिकाणी शिवसेनेने उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने त्या ठिकाणी आपली काही मतं मांडलेली आहेत त्यामुळं त्याचा अजून निर्णय झालेला नाही आज तर पंधरा दिवस जास्त झाले आठ दिवसांनी <laughs> <laughs> तो तुम्हीच हे शोधून काढलं पाहिजे तेवढं माझं काम तुम्ही करा की का असं होतंय <laughs> मी सतरा अठरा वर्ष मंत्रिमंडळात काम केलेलं आहे त्यामुळं ते काही एकमेव प्रलोभन असू शकत नाही ना <laughs> <laughs> आम्ही काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट अशी चर्चा यापूर्वी झाली आहे बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या बरोबर आमच्या एक दोन बैठका झाल्या त्यांच्याबरोबर चर्चा परत लवकरात लवकर करायचा आमचा प्रयत्न आहे बऱ्याचशा समन्वय तिन्ही पक्षात झालेला आहे त्यामुळं मला खात्री आहे की एक सात आठ दिवसात आम्ही काही निष्कर्षापर्यंत येऊ पण बाळासाहेब आंबेडकर साहेबांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन आमचा प्रयत्न राहील की महाराष्ट्रात ही महाविकास आघाडी अधिक व्यापक स्वरूपात लोकांच्या समोर जाईल वाटतं नाव मी हे उलट घेतो तुम्ही आम्हाला प्रसिद्धी देत आहे आणि त्यामुळे प्रसारमाध्यमावर माझा राग नाहीये तुम्ही प्रसिद्धी देता तेवढाच वेळ लोकांच्याशी आमचा संपर्क होतो त्यामुळं याचं सगळ्याचं श्रेय तुम्हालाच आहे <enfant and gossip> ते मी सांगितलं हो। ना ताईंना <ti> <Impact> सांगितलं मी तुम्ही जबाबदारी घ्या आणि उडकून काढा हो हो रावेरच्यासाठी शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत जी साधक बाधक चर्चा झाली त्यात खडसे साहेब त्या ठिकाणी निवडणूक लढवणार होते पण त्यांची प्रकृती मधल्या काळात अस्वस्थ असल्यामुळं ती निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी यापूर्वी असमर्थता व्यक्त पक्षाकडे केलेली आहे त्यामुळं त्यांना विचारून तिथं पर्याय हुडकण्याचा आमचा प्रयत्न आहे पण त्याला शिवसेना आणि काँग्रेस पक्षाची अजून मान्यता मिळालेली नाही सगळ्याच जागांची था, चर्चा झालेली आहे सगळ्याच जागांवर मतैक्य होण्याची लगेच शक्यता आहे फक्त बाळासाहेब अशी चर्चा करून आम्ही हे पूर्ण त्यांना विश्वासात घेऊन आम्ही फायनली योग्य तो, तो निर्णय घेऊ आता हा प्रश्न तुम्ही पुढे विचारला पाहिजे तुम्ही माझ्यावर काम नाही करता असं स्वतः स्वतःला मी एवढा मोठा समजत नाही की त्यामुळे भूकंप होईल तुम्ही त्यांनाच पुढचा प्रश्न विचारायला पाहिजे की भूकंपात कोण कोण गाडले जाणार आहेत है महाविकास आघाडी के जो रह चुके हैं, हैं का नाम है। जब वो अपनी तो देखो मेरे साथ किसी भाजपा का नेता का अभी पहले जो सवाल पूछे उसका ब्रीफ मैं आपको कर रहा हूँ यानी ब्रीफ उत्तर दे रहा हूँ मेरे, मेरे से किसी भाजपा नेता ने संपर्क नहीं किया ना मैंने किसी से संपर्क किया और इसमें कोई बात किसी से हुई नहीं है मुझे ताजुब लगता है कि बार बार ऐसे न्यूज़ आने का कारण क्या है और हमारी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार साहब के नेतृत्व में जो काम करी है वो महाराष्ट्र प्रदेश में जो काम हो रहा है हमारी पार्टी टूट गई है कुछ लोग हमारे से चले गए हैं फिर भी हमारी पार्टी फिर एक बार महाराष्ट्र में जो नौजवान हैं उनको साथ में लेके उभर के सामने आ रही है और हमारी हमारा प्रयास ये रहेगा कि आने वाली लोकसभा में हमारा परफॉर्मेंस और अच्छा हो लोकसभा के परफॉर्मेंस को आप बेहतर करना चाहते हैं सीट की अड़तालीस सीटों पर बातचीत हो चुकी है आपकी आप एक कंसेंससा को भी आपको एडजस्ट करना है काफी जगह कंसेंसस हुआ है ऐसा मैं कहूंगा लेकिन बाला साहेब साहब से बातचीत होने के बाद कुछ निर्णय हमें आगे पीछे करने पड़ेंगे इस इसलिए हमने वो निर्णय नहीं लिए हम उनके साथ बैठेंगे और अंतिम निर्णय पे आ जाएंगे और बाद में हम इसका ऐलान करेंगे मुंबई के, बार के बारे में कुछ नहीं कर पा रहे मुंबई के बारे में कांग्रेस शिवसेना और हमारी दो तीन बार बात हुई है और मुझे लगता है कि और एक जब मीटिंग हो जाएगी तब वो साफ हो जाएगी क्लियर हो जाएगी टोड़ महित पेट्रोल नहीं नक्की कारण का एक कशा मु घड़ त्याची माहिती दुपारपर्यंत मी घेईन आणि मग संध्याकाळी मी माझी प्रतिक्रिया देईन आज थोड्या वेळाने थोड्या वेळाने सुनावणी झाली आहे तर त्यावर बघू ना आता काय कोर्टाकडून काय उत्तर येतंय ते बघू आपण मला एक्झॅक्ट कोणत्या मुद्द्यावर आम्ही काय मागणी केली आहे मला माहीत नाही आमची मूळ भूमिका आहे की आमचा पक्ष आमच्यावर राहावा आज कोर्टासमोर वकिलांचे कोणते मुद्दे मांडले जाणार त्याच्याबद्दल मला आत्ता कल्पना नाही याच्याकडे आपण कसे बघता इज माय क्वेश्चन टू यू म्हणजे माझा उत्तर देतो मी पण कशाबद्दल अभिमान बाळगायचा आणि कोणत्या स्तराची भाषा सार्वजनिक जीवनात वापरायची अगदी विरोधकांच्यावरही बोलत असताना सबुरीने बोलायची महाराष्ट्रात आजपर्यंतची परंपरा आहे त्या सर्वांना छेद गेलेला आहे भारतीय जनता पक्षाच्या एका महत्त्वाच्या नेत्यांच्या महत्त्वाच्या मुलाने जो लोकप्रतिनिधी राहिलेला आहे त्याने अशी भाषा वापरणं हे भारतीय जनता पक्षाला कितपत मान्य आहे हे समजून घेणं आवश्यक आहे

नाही किती वेळा तलाक घेतला किती वेळा लग्न केलं हे फार महत्वाचं नाही जिथे आहे तिथं संसार सुखाचा आहे का तो संसार सुखाचा असेल तर काय कोणाची चिंता नाही कोणी मग त्याच्यात पडणार नाही पण तो संसार सुखाचा दिसत नाही ही तर महाराष्ट्राची समस्या आहे आता पोलीस स्टेशनवर जाऊन जर गोळीबार होत असेल तर ही दहशतच आहे ना आंदोलन करताना निषेध अनेक ठिकाणी व्यक्त झाले लोक आता व्यक्त कमी होतात पण प्रत्येकाला हे म्हणजे अशा जबाबदार आमदारांच्याकडून अशी भूमिका अशी घटना घडली याचं म्हणजे महाराष्ट्रात न कधी घडलेली घटना आहे इट इज व्हेरी सरप्राइजिंग त्यामुळं या सगळ्या गोष्टी भविष्यकाळात लोकांच्या पुढे येतीलच नाही आता उद्या राज्यपालांचं अभिभाषण होण्याची शक्य आहे आणि त्यानंतर चर्चा किती जणांनी करायची ह्याविषयी माझ्या माहितीनं गटनेते बसून चर्चा करणार आहेत तेवढे मर्यादित स्वरूपात चर्चा होईल कारण मराठा आरक्षणाबाबतीत सभागृहातल्या प्रत्येक सदस्याला बोलायची इच्छा असेल पण पक्षीय पक्षाने आपली भूमिका मांडण्यासाठी या प्रत्येक पक्षाच्या वतीने एक दोन एक दोन अशी काही संधी काहीतरी चर्चा होईल उद्या तेवढ्या मर्यादित चर्चा होऊन निर्णय होईल चर्चेपेक्षा मराठा समाजाच्या ते जे बिल मांडलं जाईल किंवा जे काही ठराव मांडला जाईल त्याच्या संबंधात सर्व पक्ष कमी वेळेत जास्ती भूमिका मांडू शकतील असं मला वाटतं उद्या बोलेन मी त्याच्यावर सभागृहात लोकसभा बस की बातें कहां अब लग रहा है कि पेच फसा के वक्त कम है प्रचार आप लोग को ज्यादा करना है जितनी की पहले टू फिट पार्टी में पहले पहले एक जमाना था कि रखने की हम पूरी कोशिश कर रहे हैं सीटों पर, पर, पर उद्धव ठाकरे की पार्टी ने इलेक्शन को नियुक्त किए हैं अठारह सीटों पर दावा की भी बात की जा रही है तो इसे आप कैसे देखें कोई पेच वगैरह नहीं है पेच नहीं है और हम मुझे नहीं लगता इसमें कुछ पेज है आमची आघाडी आधी आम्ही करतो मग दुसऱ्यांच्या युतीवर बोलू आम्ही आधी आमची आघाडी व्यवस्थित होऊ दे दुसऱ्यांच्या युतीवर आता कॉमेंट करण्यात काय अर्थ आमची आघाडी सगळ्यांना मिळून एकत्रित झाली की मग दुसऱ्यांच्यावर भाष्य करायला आपण मोकळे होऊ मी त्यांना अडचणीत आणू इच्छित नाही चला